श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
नोव्हेंबर 2005 नंतरच्या शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणार जुन्या पेन्शनचा लाभ. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात. उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस व आमदार राजेश पडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत शहादा तळोदा मतदारसंघातील रखडलेल्या इच्छागव्हाण व अक्कलकुवा तालुक्यातील रामपूर येथील प्रकल्पाला अधिक्य व दायित्व देत मंजुरी देण्यात आली. कॉरिडॉरच्या अडचणीचा आढावा. पंढरपूर विकास आराखडा आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर विकास आराखड्यासंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव श्रीकर परदेशी यांनी आज सकाळी पाहणी करून बैठक घेतली. पीक स्पर्धेत महम्मदपुरीचे दोन शेतकरी अव्वल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कृषी महोत्सवात सन्मान. दत्तक ग्राम योजनेत सोयाबीन पीक स्पर्धेत बाभुळगाव तालुक्यातील महम्मदपूर येथील दोन शेतकरी विजयी झाले. त्यांचा सत्कार राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात. आदिवासी महिला बचत गटाच्या उत्पादनांना मिळाले व्यासपीठ. देवेंद्र फडणवीस. मेळघाटातील आदिवासी महिला भगिनींच्या बचत गटाद्वारे उत्पादित वस्तूंच्या विक्री व विपणनासाठी मेळघाट हाटचा प्लॅटफॉर्म प्रशासनाद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. या विक्री केंद्राचा आदिवासी क्षेत्रातील महिलांना निश्चित लाभ होईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती येथे व्यक्त केला. सर्व धार्मिक स्थळांवरील अतिक्रमण हटवणार, देवेंद्र फडणवीस. राज्यातील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांवरील अतिक्रमण टप्प्याटप्प्याने हटवले जाईल, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी नागपुरात सांगितले. लोककलावंतांसाठी योजना आणणार. राज्याच्या विविध भागात लोककला सादर करून उदरनिर्वाह करणाऱ्या लोककलावंतांसाठी योजना आखण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात मराठी नाट्य संमेलनाच्या रंगमंचावरून रविवारी. नांदेड बिदर रेल्वे मार्गासाठी 750 कोटी रुपये मंजूर. नांदेड बिदर रेल्वे मार्गासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या गुरुवारी झालेल्या बैठकीत 750 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या मार्गासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी खासदार प्रतापराव चिखलीकर यांनी केली होती.
फडणवीस रहेंगे महाराष्ट्र में?
देखिए, फडणवीस पायलट रहे या फडणवीस झंडी दिखाने वाले रहे, फडणवीस रहेंगे और फडणवीस जहां भी रहेंगे महाराष्ट्र के हित में ही काम करेंगे. फडणवीस रहेंगे और फडणवीस जहां भी रहेंगे महाराष्ट्र के हित में ही काम करेंगे. रिस्पेक्ट करता हूं, वो मेरे नेताओं को बताता हूं, पब्लिक फोरम पे नहीं बताता.